नमस्कार मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत टायगर ग्रुपचे अध्यक्ष पैलवान तानाजी भाऊ जाधव यांच्याविषयी की त्यांनी कसे काय शून्यातून विश्व उभारत इतका मोठा मित्रपरिवार जोडला. तर ही व्हिडिओ पूर्ण बघा. जर व्हिडिओ आवडली तर लाईक करा आणि व्हॉट्सअपवर शेअर करा. अशाच व्हिडिओ मराठीत पाहायच्या असतील तर व्हिडिओ खाली असणारे सबस्क्राईब बटन दाबून समोरील बेल आयकॉनवरही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला चॅनलवर आलेली व्हिडिओ सर्वात आधी पाहता येईल. आणि जर तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ हवी असेल तर आम्हाला कमेंटमध्येही सांगा. तुमच्या विषयावर लवकरच्या लवकर व्हिडिओ बनवायचा आम्ही प्रयत्न करू. हा आणि मित्रांनो, टायगर ग्रुपमधील सदस्य अनिकेत भाऊ घुले यांच्या बायोग्राफी व्हिडिओला एक लाखहून जास्त व्ह्यूज आले आहेत, त्यासाठी तुमचे धन्यवाद. तुम्ही ती व्हिडिओ पाहिली नसेल तर आमच्या चॅनलवर जाऊन नक्की बघा. या व्हिडिओ खाली त्याची लिंक दिलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर महाराष्ट्रात राहत असाल तर तुम्ही टायगर ग्रुप हे नाव नक्कीच ऐकलं असेल. महाराष्ट्रातच काय, टायगर ग्रुपची चर्चा संपूर्ण भारतात होत असते. त्याच टायगर ग्रुपचे अध्यक्ष पैलवान तानाजी भाऊ जाधव यांच्याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. तानाजी भाऊंचा जन्म करमाळा या गावी झाला. लहानपणी अत्यंत हलाखीच्या परिस्थितीतून वर आलेले तानाजी भाऊ हे युवकांचे प्रेरणास्थान झाले आहेत. यांनी लाखो लोकांच्या मनात त्यांच्याबद्दल एक आदर निर्माण केलाय आणि ते सगळं काम त्यांनी टायगर ग्रुपच्या माध्यमातून केलं आहे. टायगर ग्रुपची स्थापना दोन हजार आठ साली त्यांचा मोठा भाऊ जालिंदर जाधव यांनी केली. लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी, गोरगरीब लोकांची मदत.